होता, त्याचा काय अपराध होता बिचाऱ्याचा? तेव्हा माझ्या पंढरीश पांडुरंग परमात्म्यानं सांगितलं, तो गपगुमान झोपलेला दिसतोय ना, तोच मागच्या जन्माचा कसाई आणि जी मारणारी बाई आहे ती मागच्या जन्माची गाय.
तो कसा गाय.
दादा, आपण जे पेरणार आहे ना तेच उगवणार आहे. हा, तुम्ही येड्या बाबूला येऊन नाही आंबा तोडायला जाशा शक्य आहे का? हा, तुम्ही जे पेरणार आहे तेच उगवणार आहे. हा, अजून सांगू का? एका सुनबाईनं नवऱ्याला सांगितलं, तुमचा म्हातारा लईच कटकट करतो, म्हणले असं करा तुमना म्हाताराला कुठेतरी वृद्धाश्रमात टाका. पोरगा विचार करस, म्हाताराला जर वृद्धाश्रमात टाक भाऊबंद की महास होई जाईन, नातेवाईकच महास होई जाईन, त्यांनापेक्षा असं करस म्हाताराले मारीश टाकस म्हणे. फोर व्हीलर गाडीमध्ये बसवलं बाबाला, म्हणे पप्पा आपल्याला तीर्थक्षेत्रावर जायचंय स्नानसाठी. बापले एवढा आनंद, पोऱ्या काय सुधारणा भाऊ म्हणे देव करायला लई चालणार. बापले फोर व्हीलर गाडी मग बसाली ना, बॅग भरली नाही, बापले आनंद मन पोऱ्या लई चालणार मला तीर्थक्षेत्रावर स्नान करायला. आणि नेमका पोऱ्यानी तीर्थक्षेत्रावर गाडी लाई तिने बापना हात धरली ना, पाणी मग वडले चालणार, कंबरले पाणी होतं. म्हणे भाऊ आठीच बशीन धुईलेस ना. नाही म्हणे पप्पा पुढे चला म्हणे. कंबरले पाणी लाग राहीन तर कंबरनं पाणी छाती लगून ये गे. म्हणे भाऊ रे आठे बशीन धुईलेस ना. नाही म्हणे पप्पा पुढे चला. गळा लगून पाणी ये गे. म्हणे भाऊ रे आठेच धुईले ना. नाही म्हणे पप्पा चला ना पुढे. पप्पा म्हणे भाऊ तू आठे काय मला तीर्थक्षेत्रावर स्नानले नाही लयले, तू आठे म्हण लेंडर फुस कराले लयल. हा, एंड ऑफ the life, जीवनाचा अंत. मग म्हणे भाऊ तू मला मारायला लयल आहे, मला समजी घे, फक्त एक काम कर, मला मारी टाक पण जागा बदलायले म्हणे. पोरगा म्हणे पप्पा तुमले समजी घे ना, आठे बी ते मरणच शे आणि दुसऱ्या जागावर बी ते मरणच शे ना, मग आठेच मरा ना को जागा का बदलाय ना बावड्या, जागा बदलाय टाक रे भाऊ, मला समजी घे तुम्हाला पाणी मग मारायलाच लयल शे पण तू जागा बदली टाक. म्हणे पप्पा तुमना ध्यान माई घे आठे बी मरणच शे जागा बदलायच नाही ते मरणच शे ना. बापने सांग म्हणे भाऊ तू जागा बदलायच टाक. म्हणे का बरं पप्पा? दादा आई जागावर मी मन बापले मारी जायले, तू जागा बदलाय टाक.
बाप
तुम्ही जे पेरणार आहात, जे पेरणार आहेत ते चुकवणार आहे. आणि सांगू का, ज्या दिवशी आपलं मरण आहे त्या दिवशी आपला बापही आपल्याला सोडवू शकत नाही, कारण काळाची उडी पडेल बा जेव्हा सोडवीन तेव्हा.
तेव्हा माय बाप.
आणि ज्या दिवशी मरण नाही त्या दिवशी मारून माणूस मरत नाही. जसं म्हाताऱ्याचं सांगितलं तशीच म्हातारीचं पण होतं. एक म्हातारी जर बोलकी होईन, सुनबाई म्हणे मन सासू घरी कटकट करस, नवराल म्हणे तुमनी मायलाही कटकट करस म्हणे, तुमनी म्हातारीला काढा म्हणे कुठे. त्याने बी तोच विचार करा, जर काढा ना म्हणा ते नातेवाईकच मास होई जाय, भाऊबंद मास होई जाय म्हणे, असं करस म्हातारीला मारीश टाकस म्हणे. त्याने बी मस्त संध्याकाळी जेवण बिवण करली ना, संध्याकाळी हो रातनं जेवण करले ना, गाव शांत होय ना, म्हातारीनं गटोडं बांधली ना, गासोडं बांधीश वरते फेक दिनं दुसरा मधला अर्थे, म्हातारीला दुसरा मधला अर्थे फेक दिनं, म्हातारी पायटा मग दरवाजा ठोकी राहते, बावड्या दरवाजा उघाड रे भाऊ, पोऱ्यान दरवाजा उघडा म्हणे, माडी म्हणे काय रे भाऊ, तुला दुसरा मधला अर्थ फेक देणं तरी भाऊ तू वर ते फेका ना तो खाल कपाशीन गाडी भराय राहते. मरण नाही तर मरणार नाही, मरण नाही तर मरणार नाही, बरोबर आहे की नाही? हा, पण ज्या दिवशी मरण आहे त्या दिवशी आपला बापही आपल्याला सोडवू शकत नाही. भोगतो न घडे संचिता वाचून सांगत होतो मी, भोगा भोगावाच लागतो. पहिला दृष्टांत सांगितला साधू संतांचा. जर साधू संतांना चुकत नसेल तर तुमचं आमचं काय, तुमचं आमचं काय? मग ज्या महात्म्याचा इथं फोटो लावलेला आहे, प्रतिमा लावलेली, या महात्म्याचं पूर्वचरित्र असं आहे, भोगतो न घडे संचिता वाचून. आणि माणूस आहे ना मरतो ना तेव्हा त्याला दोघं बाजूवा दिसतात असं शास्त्र सांगतं. एकीकडे संसार दिसतो आणि एकीकडे भगवंत दिसतो. तुमची ओढ जर भगवंताकडे असेल तर या जन्म मरणाच्या यातनेतून आपण सुटतो. पण तुमचं जर चित्त संसारात असेल तर पुनरुपी जननम पुनरुपी मरणम या चक्रातून आपण कालचक्रातून सुटत नाही. म्हणून आहे ना संसारामध्ये जायच्या वेळेस चित्त घालायचं नाही. आणि तुमनं चित्त घालेल इथलं बेकार रासनं. एक म्हातारा सिरियस बुई टाकेल होता, बुई टाकेल म्हातारा शिपा टाकराय ना पोरे, पण म्हातारा शिपा टाकता टाकता म्हातारा असा असा पोऱ्याला असं वाटणं, दोन पोरे होतात बाई म्हणे का रे आपला म्हातारा का काय कुठे ठियल शे रे, बोलता नाही राय ना, इशारा कराय ना, पण म्हातारा असा कराय ना, मग नेमकी आई बीत मा समजा ना का आई बीत मा समजा ना, अरे पाड बीत हे काय जाईन हाताने बीत पाडी काहीच सापडणं नाही. म्हातारा तेच करे तरी म्हणे हाताने बी पाट टाका रे, ती बी पुरी बीत पाट टाकी काहीच सापडे नाही. मग आता म्हाताराने काय ठेले मोठी वस्तू येईन म्हणे म्हातारा एवढा झडप मग सांग ना, मग काय करा ना डॉक्टरले बोलावं म्हणे डॉक्टर साहेब फक्त 2-5 मिनिटं बोलता येईन असं काय इंजेक्शन शेका म्हणे 40,000 नाही एकच शेकू 10 मिनिटं बोलीन म्हणे म्हातारा. 40,000ले आपण म्हाताराला इंजेक्शन द्या बोलायला पाहिजे म्हणे 2-5 मिनिटं. 40,000 रोकडा मोजदिनात इंजेक्शन दिलं, म्हातारा बोलायला लागणार. म्हातारा म्हणे पोरे म्हणे काय हो पप्पा काय वेगळं काय नाही भाऊ, आपली बाजूवाली बाई पीठ गायन गायनी लय जायला ती मागिली जात म्हणे. कितला वायबारपणा शाहू म्हणजे मरण टाइमले सुद्धा पीठ गायन गायनी मा छे याल कवय देव भेटू बट घर बी बितडा बी पाडली ना आणि 20 रुपयान गायनी करता 40 बी भर दिना टाकू. मासा गणच वायबार राहतं त्या संसारला इतका चिटकेल राहतस. हा तुमले काय सांगू ती सवय जुई जात बा. मग काही काहीच ना बोलता चित्र ना संसार मग तेवढं बरं आहे अको तुम्हाकडे बठा लोके चांगला शेतस, कारण मी जटे कीर्तन करत तटे ना काहीच सांगत नाही, बट तताना सांगस. हा काल दिन कीर्तन मा तुम्हाकडनं काय किडा पडसो ते नाही सांगता येत, पण आज जे बी सांगतो बट तताना सांगतो.
सांगायचं तात्पर्य असं आहे की आपण भगवंताच्याकडे जर बघितलं तर आपल्याला भगवंताची प्राप्ती होते. मग पुन्हा या कालचक्रामध्ये फिरायची गरज पडत नाही. या महात्म्यांच्या जीवनातलं एक चरित्र आहे. हे पण साधारण व्यक्तीने मागच्या जन्मामध्ये साधूच होते, एक साधू महात्माच होते मागच्या जन्मामध्ये. पण एका शिष्यानं चप्पल आणली आणि चप्पल आणल्याच्या नंतर बाबांकडनं उठलं जात नव्हतं, चाललं जात नव्हतं, पण ते चप्पल बघत होते आणि भिंतीवर चप्पल ठेवले होते. बाबांचं लक्ष त्या चप्पलवर होतं. बाबा म्हणत होते, अरे माझ्या शिष्याने एवढी भारी चप्पल आणली आहे का, ते चप्पल मला परिधान करायला भेटत नाही, घालायला भेटत नाही. म्हणले अरे कधी बरा होतो आणि कधी माझ्या पायात चप्पल घालतो म्हणला. साधू महात्मा फक्त मनात आलं, शिष्याने एवढी भारी चप्पल आणली मला घालायला भेटत नाही, असा विचार करत मरण पावले. म्हणून व्यवसाय कोणता भेटला म्हणजे असं तर काय नाही, जातीपातीचा व्यवहार मला पटतच नाही. मी फक्त स्त्री आणि पुरुष या जो दोन जाती मानतो आणि त्याच्यातून खास करून जास्त मानतो तर माळकरी होते ते आपला जात ना, माळकरी होतीन बुवा ते आपला जात ना, माळकरी होतीन ते. हाय माळकरीनं सांगा ना नका बराच लोक जड जास. एक ठिकाणी गोदामे पंगत बसेल होती, बठा घरना लोक एकादशीनं फराळ करतात. मी घरना मोठा पोऱ्या गरगरात फिरे, म्हणतं कार भाऊ तू नाही करत का फराळ? नाही म्हणे महाराज मी एकादशीनं त्या भांडणमा नाही पडत, त्या लपडामा नाही पडत. हा आई लपडामा पडा नाही का रे, ओ उलगेल वावर हत तिने ना गंदा मार तुमचा एकादशी लपडा म्हणत बानड सुरत ना. म्हणे महाराज ते एकादशी पाकादशी मला आवडत नाही म्हणे. म्हणतं मग त्यान बाप म्हणे जाऊ द्या म्हणे बाबा त्याला काही बोलू नका म्हणे. म्हणतं मग हो म्हणे तो माळकरी नाही शे. मग याला का बट घर माळकरी याला का बी निघाले माळा? नाही म्हणे महाराज ते पाहुणा पैसे नाही करता त्याला एकले मोक्या सोडायचे. कितला वायबार धंदा शे. हा त्याला म्हणतं का रे अख्खं घर माळकरी तू माळा टाकले नार भाऊ. नाही म्हणे महाराज मला सांगायला लोकेच मा फिरणं पडस. मग आम्ही नीचेत का रे? हो सांगायला लोकेच मा फिरणारा. आणि काय काय ठिकाणी पोरे सांगतं बाबा मला माळ घालण्याशे, पोरे सांगतं मला माळ घालण्याशे, आणि मायबाप सांगतं नका बाबा त्याने पोटऱ्या भराव द्या नंतर टाकसूत माळा. अरे एक धावणे त्याने पोटऱ्या भराय घेत का तो तुमच्या डिल्ल्या पाट टाकीना, त्याला माळा घालू द्या ना. हा हाय लोक सुधरत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
भोग तो न घडे संचिता वाचून. पहिला दृष्टांत संतांचा. मध्ये सांगितलं संसारी लोकांना सुद्धा भोग भोगावाच लागतो. जर तुम्ही मायबापांना त्रास देत असाल तर तुम्हाला सुद्धा तुमची लेकरं त्रास देतील. आता चला पुढे. स्वतः न्यायाधीश, जगाचा मालक पंढरीश पांडुरंग परमात्मा, तो स्वतःसाठी काय न्याय करतो? त्याने जर ठरवलं असतं माझी चूक मला झाकायची तर तो झाकू शकला असता, पण स्वतः सुद्धा सहन करून घेत नाही, स्वतःचा सुद्धा भोग भोगूनच घेतो महाराज. आपला मायक नाही. तसं जर आपला ताबा मारात ते, जसं देवना ताबा न्याय करा नाही तो स्वतःला वाचायला येतात. आईच गोष्ट स्वतःला वाचाडच नाही बा देवनी, पण आईच गोष्ट जर तुमना आत्मा राहत ते समजा पाणी पाळाना आपला आत्मा राहतो. गावना एखादा प्रतिष्ठित व्यक्तीले न्याय करीस नाही या माणूस पण आपला कोणता शिवारमा पाणी पाडणे या बाबाना आत्मा बो बटन कसा पाणी पडता, आखा गावमा पडता पाणी. मन मन वावरमा, फुई बहिणा वावरमा, जीज भावना वावरमा, कोण लगीन मा उनता नाही ना चितडा पडू द्यावा नाही रे. पर माझ्या भगवंतानं असं नाही केलं. स्वतःने सुद्धा स्वतःसाठी भोगून घेतलाय महाराज, संकटाला तोंड दिलंय. कुठं भगवंत निज धामाला जात होते आणि निज धामाला जात असताना उंबर वृक्षाच्या खाली भगवंत झोपलेले होते आणि भगवंत पायात आडी घालून झोपले होते. भगवंत उभे सुद्धा असेच राहत होते बरं का. हा हा, वो खड़ा रहता था तो भी टेढ़ा ही था, हाँ सोता था तभी टेढ़ा ही रहता था, फिर भी भाई हे टेढ़े पे दिल क्यों आया है, ये टेढ़े पे दिल क्यों आया है, ये मैं जानू या वो जाने, मोहन पे दिल क्यों आया है, ये मैं जानू या वो जाने. तो टेढाचा झोपताना सुद्धा पायात आडी होती आणि एक शिकारी शिकारीसाठी बसलेला होता. शिकारीनं बघितलं भगवंताच्या पायात आडी होती, भगवंताच्या पायाला पद्म होता, तो पद्म चकाकत होता. तो चकाकणारा पद्म बघितला आणि शिकारीनं बाण सोडला. कारण तो चकाकणारा पद्म चकाकत होता, त्याला असं वाटलं कोण्या प्राण्याचा पक्षाचा डोळा आहे जसा का बाण मारला बरोबर भगवंताच्या पायाला आणि भगवंताचा मरणच अंगुष्ठात होतो. मग भगवंताचा आवाज त्या पारधीच्या कानापर्यंत पोहोचला. पारधी धावत आला, अरे आपण कोण्या प्राण्याला नाही, पक्षाला नाही, आपण मानवालाच बाण मारलाय. जवळ आले बघतात तर काय मानवही दुसरं तिसरं कोणी नाही, आपण द्वारकेच्या राजालाच बाण मारलाय. जवळ आल्या डोळ्यात अश्रू होते पारध्याचे. पारधी दादाच्या डोळ्यात अश्रू होते. सांगितलं भगवंताला, देवा तुम्हाला मारण्यासाठी नव्हता बाण सोडलेला हो, तुम्हाला मारण्यासाठी नव्हता बाण सोडलेला, मला वाटलं कोणी प्राण्याचा पक्षाचा डोळा चकाकतोय म्हणून मी बाण सोडला नाही, हा बाण तुम्हाला लागला देवा, लई मोठं पाप झालं माझ्या हातून. तेव्हा भगवंतानं सांगितलं पारधी दादाला, शिकारी दादाला, तुम्ही काळजी करू नका, हा तुमचा दोष नाही या, माझं कर्मही मला भोगून घ्यावं लागेल. म्हणले कसं देवा? मागच्या जन्मामध्ये जेव्हा मी राम होतो ना, मागच्या जन्मामध्ये मी राम होतो तेव्हा तुम्ही वाली होता. मागच्या जन्मामध्ये राम होतो, रामानं वालीला मारत असताना लपून बाण मारला होता. मागच्या जन्मामध्ये मी तुम्हाला लपून बाण मारला, म्हणून ह्या जन्मामध्ये तुम्ही मला लपून बाण मारतायत. भोगतो न घडे संचिता वाचुनी. महाराज सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला आणि तुकोबरांनी ठामपणे सांगितलं की भोगा भोगावाच लागतो अभंगाच्या प्रथम चरणात.
भोगतो नागड संचिता वाचोने हो, भोगतो नागड संचिता वाचोने हो,
या
भोगतो नागड संचिता वाचोने.
भोगतो न घडे संचिता वाचुनी. आमचे संदीप दादा साहेब आलेले आहेत मला वाटतं. कुठे आहेत? हा, या ना या ना. अजून माझ्यावर नितांत प्रेम करणारे महाराज आज येणं शक्य नव्हतं आमच्या रविदादांना, पर thanks, धन्यवाद. फार बुलढाणामध्ये होते ते, बुलढाणावरनं दुपारचं लग्न करून निघाले. पर काय असतं माहिती आहे का, जर नातं टिकवायचं असेल ना ते माणूस कथा बी पोची जात, पुनावाला सुद्धा ही लागतं. प्रेम पाहिजे हो. आणि जर येणं नाही राहणार ते मग अर्जंट गॅदरिंग दकाल जाणार असा बी सांगू शकस माणूस, जर येणं नाही राहणार ते. पर जिथं अधिकार असतो, जिथं हक्क असतं का माणूस गाजवतो. पण आमचे रवी दादा आले, संदीप दादा साहेब आले का? या ना या ना या या या. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
भोगतो न घडे संचिता वाचुनी, करावे ते मनी समाधान. साधकांशी संवाद साधत असताना सांगितलं भोगा भोगावाच लागतो, मग भोगा भोगावाच लागतो. पण पुढे जाऊन महाराज म्हणतात करावे ते मनी समाधान. साधकांनी सांगितलं तुकोबाराय भोगा भोगतोय आम्ही, समजा एखाद्या संकटाला तोंड देतोय, संकटाला तोंड देत असताना तुम्ही म्हणताय करावे ते मनी समाधान, कसं शक्य? एखाद्या संकटाला आम्ही तोंड देतोय तशा प्रसंगाला तुम्ही म्हणतात समाधानी जीवन जगा, कसं शक्य? जसं की एखाद्या व्यक्तीला विंचवानं डंक मारली, विंचवानं डंक मारली त्याला विजा होत आहेत, तो जीव तोडी तोडी सांग ना, विंचू चावला काय मी करू, विंचू चावला देवा र देवा, विंचू चावला काय मी करू, विंचू चावला कोणाला सांगू, विंचू चावला. हा, विंचून डंक मारली विजा होत आहेत, आणि ज्याला विंचू चायलशे त्याले त्रास होईल ना, आणि त्याले सांगू भाऊ चाल रे आपला घर गुलाबजामुन मस्त आहे खायले रे जरा, त्यांना चित लागेल का? हा, मग तुकोबाराय तेच सांगताय ना. काय सांगताय? करावे ते मनी समाधान, भोगतो ना गडे संचिता वाचून करावे ते मनी समाधान. हो कसं शक्य आहे तुकोबाराय? संकटाला तोंड देत असताना समाधानी जीवन कसं जगायचं? आणि जर तुम्ही सांगत असाल आम्हालाही मान्य आहे, तर तुमच्या परमार्थामधलं एखादं उदाहरण सांगा म्हणजे आम्हाला पटलं पाहिजे. मग आम्हाला पटलं पाहिजे त्याच्यासाठी तुकोबाराय काय सांगतात? एवढी लेवल नाही, पण मी सांगण्याचा प्रयत्न करतो. माझ्या कुरुक्षेत्रावर युद्ध चालू होतं, चालू युद्धामध्ये अभिमन्यू मरण पावला. अभिमन्यू मरण पावला. अभिमन्यू मरण पावल्याच्या नंतर पांडव रडतील यात विशेष नाही, कौरव रडत होते महाराज. आणि जीवन जगणं असं असलं पाहिजे का? जीवन असं जगायचं, आपल्या रडतील यात विशेष नाही, दुश्मनाच्या सुद्धा डोळ्यात अश्रू आले पाहिजे, याला म्हणावं जीवन जगणं, नाही तर जगूनच फायदा नाही महाराज. बरोबर आहे की नाही? हो.
दुश्मनाच्या सुद्धा डोळ्यात अश्रू आले पाहिजे. आणि समजा लोकेशना डोळ्यामा आपल्यासाठी जर अश्रू ही घ्या समजिल्यावर स्वर्गानेच प्राप्तीशी. कारण स्वर्ग आणि नरक अभ्यास करायला गरज नाही. एका मोठ्या महात्म्याच्या मुखातून मी जेव्हा 10-12 वर्षाचा होतो तेव्हापासून ऐकलेलं आहे आणि मी आता कीर्तनात ते सांगण्याचा प्रयत्न करतो. माणसाला स्वर्ग आणि नरक माहीत नाही. आपण संत सांगून गेले, आपण वाचून ठेवलेले, पण बघितलेलं कोणीच नाही. पण सांगू का तुम्हाला, जीवन जगायची तऱ्हा चेंज करून टाका, जगायची पद्धत बदलून टाका महाराज. स्वर्ग आणि नरकाची प्राप्ती आपल्या हातात आहे, कशी करून घ्यायची ते सांगू का? एक संन्यासी साधू भिक्षा मागत होते. एक साधू महात्मा भिक्षा मागत होते आणि भिक्षा मागत असताना समोरच्या गल्लीत जाणार तोपर्यंत एक प्रेत जात होतं. ते प्रेत बघितलं आणि महात्मा जागीच थांबले. प्रेत जात आहे ना, मग समोरून प्रेत जात आहे, आपलं भिक्षा मागणं योग्य नाही म्हणून जागीच थांबले महाराज. पर एका बाईनं ए कारण नसताना हसू नको नरभू, हसायला काहीतरी कारण असलं पाहिजे. बिनकाम ना असं का मग ती येडान गंती मग काढ देतं, कारण येडच असं दोन धाव चाव्यान पहिले बी अशी तेच चावाई नंतर बी असं. तुम्ही येडा आहेत का? हा ओय खिचडीनं मटेरियल त्यास ना दोष नाही तो दिनेश दादा साहेब, त्यास ना दोष नाही शेतो. त्यासले कवच ना रावण्या करा, बोलू नका रे बोलू नका रे, तरी किडाच पाटतच त्या तो, त्यास ना दोषच नाही बाबा त्यासले.